मातृभाषेत शिक्षण असलं पाहिजे हे सरकारने सुनिश्चित केलं. पण क्लस्टर युनिव्हर्सिटीज असणार एखाद एखाद जिल्ह्यामध्ये, तालुक्याच्या ठिकाणी शाळा असणार आणि तिथेच कॉलेज आणि महाविद्यालय असणार, असं न्यू एज्युकेशन पॉलिसी सांगते. म्हणजे एस टी आणि बससाठी ताटकळत मुलींनी थांबायचं. मुलींना महात्मा फुल्यांनी स्त्री शिक्षणाचा पाया रचला आणि मुलींसाठी शिक्षणाची दारं उघडी केली. अशा व्यवस्थेमध्ये पुन्हा एकदा मुलींना शिक्षणासाठी घरी बसावं लागणार की काय, हा प्रश्न उभा राहिलेला आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती हाच आपल्याला विचार करावा लागेल. जी ज्या चार गोष्टी मी सांगितल्या त्यातून सगळ्यात पहिलं उदाहरण जे मी दिलं होतं की इंग्रजी एकीकडे आपण मातृभाषेत शिक्षण द्या असं सांगतो आणि दुसरीकडे इंग्रजी शाळांकडे पालकांचा ओढा काय, कारण जिथे नोकऱ्या आहेत भारतामध्ये तिकडे इंग्रजीत इंटरव्ह्यू देणं गरजेचं आहे. म्हणजे नोकऱ्या खाजगी, शिक्षण खाजगी आणि जिथे आपण जन्म घेतो ते ठिकाण पण खाजगी. बाळ जन्माला येणार तिथे आपण लाख रुपये देणार, ते पुढे शिकायला जाणार तिकडे आपण लाख रुपये देणार आणि पुन्हा शिकून बाहेर निघालं तर नोकऱ्याही सरकारी नाही, तिथे पण आपण लाख रुपये देणार. ही चार उदाहरणं मी तुम्हाला दिली.